जिथं जागा गावल तिथं या ठिकाणी प्रेक्षक वर्ग जागा करून या ठिकाणी बसायला लागले, कारण या ठिकाणी त्यांना पण माहित आहे आजच्या या मैदानामध्ये अनेक लढती पाहायला मिळणार, ठकास माटक या ठिकाणी एकामेकाला भेटणार आणि डोळ्याचं पारणं फिटणार, अशी या ठिकाणी लढत प्रत्येक गटामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं भर उन्हामध्ये या ठिकाणी प्रेक्षक वर्ग आपली जागा धरून आहे.
सुटला.
गाड्या सुटल्या,
कासेगावकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय अठ्ठावीस मध्ये सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. गाड्यावरती लक्ष द्या, अतिशय सुंदर.
अलीकडे पळाला आवारवाडीचा बारका भावल्या, ज्यानं आवारवाडीच्या भावल्याची आठवण करून दिली असा मुजीरभाईचा भावल्या. आणि पलीकडं सोन्या पळाला, दोघात लढत झाली. निकाल परत येतात थर्ड अंपायरकडं.
वळवा चला, एकोणतीस चे बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या. गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री कृष्णाबाई प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न, प्रसाद शिंदे कराड, रामसिंग ड्रायव्हर वरेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. एकोणतीस वळा एकला बडे बाबा प्रसन्न शिवान घोरपडे दादा सरकार विगर पनवे. दोन वरती रमेश खवाले पाटील पोलीस पाटील विंग करा. तीन ला पैलवान देवांश के.